क्राइम पेट्रोल पाहून पत्नीची हत्या केली, मात्र स्वतःही चौथ्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्या केली. नेमकं काय आहे हे प्रकरण, चला पाहूया. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार मृत ताराचंद खत्री वय वर्षे 62 हे गेल्या 15 वर्षांपासून घरीच राहत होते. ते कोणतेही काम करत नव्हते आणि अनेकदा क्राइम पेट्रोल ही गुन्हेगारीवर आधारित मालिका टीव्हीवर पाहत असत. पत्नी सीमा खत्री यांच्याशी त्यांचे नेहमीच वाद होत असत. शुक्रवारी दुपारी 11:30 वाजेच्या सुमारास ताराचंद आणि सीमा यांच्यात वाद सुरू झाला. रागाच्या भरात ताराचंद यांनी खोलीत जाऊन धारदार शस्त्र घेतलं आणि बेडवर बसलेल्या पत्नीच्या छातीवर वार केले. त्यावेळी सून सिद्धी ही कचरा टाकण्यासाठी बाहेर गेली होती. मात्र आरडाओरडा ऐकून ती घरी परतली आणि तिने धारदार शस्त्र हिसकावून घेतले. त्यानंतर कुटुंबियांनी सीमाला तात्काळ रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. दरम्यान काही वेळातच ताराचंद खत्री यांनीही इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्या केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ताराचंद हे मनोरुग्ण होते. ते वारंवार खून करून आत्महत्या करण्याची धमकी देत असत.